दुसरा कोणता सुवर्ण योग या ठिकाणी असू शकत नाही. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती अकरा एप्रिलला आणि चक्रवर्ती सम्राट राजा अशोक यांची जयंती पाच एप्रिलला, अशा पद्धतीनं महापुरुषांच्या जयंत्या ह्या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये आलेल्या आहेत. हा काही निव्वळ योगायोग नाही, तर क्रांतीचे बीजे ही एप्रिल आणि मे महिन्यातच पेरली जातात असंच काहीसं मला वाटते. आणि म्हणून आज जो हा सोहळा या ठिकाणी आपण आयोजित केला त्याबद्दल सर्वात पहिले मी सर्व या ठिकाणी जे आयोजक आहेत त्यांचं मी आभार मानतो. मुळात हा जो देश आहे हा देश खऱ्या अर्थानं आपण काय म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांचा आहे. आणि हा देश जर फुले शाहू आंबेडकरांचा असेल तर या देशामध्ये राज्य करणारी जी लोक आहेत ती कोण असली पाहिजेत, तर फुले शाहू आंबेडकरच असली पाहिजे. आणि त्यांचा आदर्श कोण असला पाहिजे, तर महाराजा चक्रवर्ती सम्राटच असला पाहिजे. का असला पाहिजे याच्या जाणीवा जर आपण बघितल्या तर आपल्याला लक्षात येईल की इसवी सन पूर्व तीनशे चार मध्ये सम्राट अशोकाचा जन्म होतो आणि त्यानंतर संपूर्ण देशामध्ये सम्राट अशोक हे आपलं राज्य स्थापित करतात. सम्राट अशोक जे आपलं राज्य स्थापित करतात तर ते कशावर करतात? आजच्यासारखं दहशतीवर करतात का? आजच्यासारखं लुटमारी करून करतात का? आजच्यासारखं तुम्हाला विरोधकांना हाकलून करतात का? जेलमध्ये टाकून करतात का? तर नाही. सम्राट अशोक हे आपल्या करुणेनं, आपल्या मैत्री भावनेनं, आपल्या बंधुत्व भावनेनं या देशावर राज्य करतात. आपण नेहमी ऐकतो अखंड भारत बनाना आहे, अखंड भारत बनाना आहे. अखंड भारत म्हणजे काय हो? कधी होता अखंड भारत? कुणाला माहित आहे का अखंड भारत कधी होता? कोणत्या राजाच्या काळात अखंड भारत होता याची कुणाला तरी माहिती आहे का? अफगाणिस्तान पासून बांगलादेश, नेपाळपर्यंत आपण अखंड भारत सांगतो. कधी होता तो? सम्राट अशोकाच्या काळात हा अखंड भारत होता. सम्राट अशोकाच्या काळात अफगाणिस्तान पासून नाही तर त्याही पुढे Turkmenistan, Iran, Afghanistan, Pakistan, Bharat, Nepal, Bhutan, Myanmar एवढा विस्तीर्ण प्रदेश त्यावेळी अखंड भारत होता. आज आपल्याला मणिपूर सांभाळणं होत नाही, आपल्याला मणिपूर सांभाळणं होत नाही. सम्राट अशोकाने एवढ्या विस्तीर्ण प्रदेशावर राज्य कसं केलं असेल याचा अभ्यास आपल्याला करायला पाहिजे, तरच या देशामध्ये आपण लोकशाही जिवंत ठेवू शकतो.
आणि आज आपण जर बघितलं तर सम्राट अशोक हे सगळ्यात सगळ्यात प्रासंगिक आहेत. या देशामध्ये सम्राट अशोक सगळ्यात प्रासंगिक आहे. ज्यावेळेस भारतीय संसदेने ज्यावेळेस निर्माण झाली सगळ्यात पहिल्यांदा भारतीय संसद आणि भारत या राष्ट्राची निर्मिती सुरू झाली, तर हा प्रश्न निर्माण झाला की भारताची राजमुद्रा काय असली पाहिजे. तर आपण कुणाची राजमुद्रा निवडली? सम्राट अशोकाची. त्यानंतर प्रश्न निर्माण झाला की आपल्याला राष्ट्रध्वज बनवायचा आहे, तर या राष्ट्रध्वजावर जे चिन्ह दिलं, जे राष्ट्रीय चिन्ह दिलं, ते काय चिन्ह आहे? अशोक चक्र. अशोक चक्र. अशोक चक्र दिसलं गाडीवर की म्हणतात जयभीमवाले चालले. काय म्हणतात? जयभीमवाले चालले. हा देश, या देशाच्या राष्ट्रध्वजावर काय आहे? अशोक चक्र आहे. तर हा देश कुणाचा आहे? जयभीमवाल्यांचा. बरोबर ना? पण जयभीमवाले अजूनही राज्यकर्ते नाही आहेत. तर मुळात जयभीम म्हणजे एक बाबासाहेबांना मानणारी जमात नाही, तर या देशामध्ये जी जी लोक स्वातंत्र्य, मैत्री, करुणा, बंधुत्व या मूल्यांना जोपासतात ही सगळी या देशामध्ये आंबेडकरवादी आहेत असं आपण म्हणूया. तर सम्राट अशोकाच्या या राज्यामध्ये आपण जर बघितलं, हे अखंड भारत, या अखंड भारत या देशानं या अखंड भारत हे फक्त आणि फक्त सम्राट अशोकाच्या काळात होता. म्हणून जी जी लोक अखंड भारताची गोष्ट करतात त्यांना आपल्याला सांगायचं आहे की अखंड भारत नक्की बनवा, पण तो सम्राट अशोकाच्या काळातला बनवा, सम्राट अशोकाच्या सारखा बनवा. तर अखंड भारताचे हे कल्पना विलास आम्हाला दाखवू नका. या देशामध्ये आपण जर बघितलं की सगळ्यात पहिले सम्राट अशोकाची जी जयंती आहे तर ती जयंती चीनमध्ये साजरी झाली या जगामध्ये सगळ्यात पहिले. आणि जो फाहियान होता त्याच्या पुस्तकामध्ये सम्राट अशोकाच्या जयंतीचा उल्लेख सापडला आणि त्यानंतर ती जयंतीची जी आपला जो तारीख आहे, जी वेळ आहे ती शोधल्या गेली. ती शो ती जयंती होती, जयंतीची जी तारीख होती तर ती तारीख म्हणजे चैत्र शुक्ल अष्टमी अशी ती तारीख होती. चैत्र शुक्ल अष्टमीला सम्राट अशोकाची जयंती झाली. ती तिथीप्रमाणे आपण साजरी करतो. त्याचं कारण असं आहे की सम्राट अशोकाच्या काळामध्ये जे कॅलेंडर होतं ते कॅलेंडर हे चंद्र आणि सूर्यावर आधारित असं कॅलेंडर होतं, त्यामुळे ते तिथीप्रमाणे त्या ठिकाणी येतं. सम्राट अशोकाने या देशाला काय दिलं तर या देशाला सर्वात पहिले या राजमुद्रा, अशोक चक्र आणि या देशाचं जे राष्ट्रीय प्राणी आहे तो काय आहे? सिंह आहे. सिंह कसा राजासारखा असतो, तर अशा राजासारखं चिन्ह, राजासारखं चिन्ह जे आहे हे सिंहाच्या रूपाने आम्हाला त्यावेळी राज्यकर्त्यांनी दिलं. मग हे सम्राट अशोकाचे हे जे चिन्ह, हे पदचिन्ह, हे राष्ट्रीय राजमुद्रा आपल्याला का दिल्या गेल्या असतील? तर सम्राट अशोकाचं जे राज्य आहे, हे देश, हा देश सम्राट अशोकाच्या पदकमलांवर चालला पाहिजे. त्यासाठी म्हणून आमच्या राज्यकर्त्यांनी त्या काळी त्या संसदेने राज्यकर्ता कसा असला पाहिजे तर सम्राट अशोकासारखा असला पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी मांडली. आणि म्हणून आजच्या तारखेमध्ये जर सगळ्यात रिलेव्हंट कोणी असेल, सगळ्यात प्रासंगिक कोणी असेल तर सम्राट अशोकाशिवाय दुसरा कोणताही राजा नाही आहे. आज आपण बघतो की या देशामध्ये काय चालू आहे तर महाबोधी महाविहाराचं मुक्ती आंदोलन चालू आहे. महाबोधी महाविहार कुणी बांधलं कुणाला माहिती आहे का? तर आपल्याला लक्षात येईल की हे विहार सुद्धा कुणी बांधलं तर ते सम्राट अशोकाने बांधलेलं आहे. आणि सम्राट अशोकाच्या अशा अनेक वास्तू या देशामध्ये आज अतिक्रमित झालेल्या आपल्याला दिसतात. या देशामध्ये हा जो सम्राट अशोक आहे हा आपल्यापर्यंत का पोहोचला नाही, आपल्यापर्यंत याची माहिती का दिल्या गेली नाही? तर ज्या वेळेस मला लक्षात येतं तर मला लक्षात येतं की सम्राट अशोकासारखा जो हा महान सम्राट आहे, हा महान सम्राट जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुमच्यामध्ये स्वातंत्र्याच्या भावना जागृत होतील. हा सम्राट अशोक जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुमच्यामध्ये बंधुतेच्या भावना निर्माण होतील, करुणेच्या भावना निर्माण होतील, मैत्रीच्या भावना निर्माण होतील. आणि ह्या तुमच्यापर्यंत पोहोचू नये, तुम्ही विभागलेले राहिले पाहिजे, तुम्ही दुभंगलेले राहिलेले पाहिजे. अशा भावना त्या ठिकाणी ही राज्यकर्ते आमच्यामध्ये निर्माण करतात आणि म्हणून सम्राट अशोक तुमच्यापर्यंत पोहोचू न देण्याचं षडयंत्र या देशामध्ये केलं जातं. आपल्याला माहिती आहे की अशा पद्धतीनं महापुरुषांचं अपहरण करण्याचा कार्यक्रम सातत्यानं चालू आहे हे आपल्याला दिसतं. आज सगळ्यात रिलेव्हंट आपण बघतो की या देशामध्ये आपल्याला माहिती आहे की बीडमधल्या घटना जर आपण बघितल्या तर आपण म्हणतो हा महाराष्ट्र बिहार सारखा करू नका. बिहार बिहार काय आहे बिहार? तर बिहार ही सम्राट अशोकाची राजधानी आहे. पाटलीपुत्र कुठे आहे? पाटलीपुत्र बिहारमध्ये आहे. पाटलीपुत्र म्हणजे काय? आजची पटना. आजची पटना म्हणजे पाटलीपुत्र. आणि मग पाटलीपुत्रमध्ये त्या ठिकाणी विहारांचा जाळं होतं, त्या ठिकाणी धम्माची सगळ्यात मोठी विहारं होती. ती धम्माची जी विहारं होती त्या काळी फक्त बौद्ध भिक्खूंसाठी नव्हती, तर त्या काळी असलेला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी त्या विहारात जायचा, त्या ठिकाणी तो राहायचा आणि तो व्यापाराच्या संदर्भाने त्या विहारांचा वापर करायचा धर्मशाळांसारखा. आजच्या सारखा आपण जे बघतो धर्मशाळा या ठिकाणी दिसतात. तर अशा पद्धतीनं हे बिहार जे आहे ते बिहार नसून ते विहार आहे, विहारांचं राज्य आहे. परंतु ज्या सम्राट अशोकाने अहिंसा शिकवली, ज्या सम्राट अशोकाने मैत्री शिकवली, त्याच विहाराचं सत्यानाश करण्याचा कार्यक्रम या देशातील मनुवादी लोकांनी केला आणि त्या बिहारमध्ये सगळ्यात हिंसक पद्धतीने वातावरण निर्माण केलं. बिहारला बदनाम करण्याचं काम, सम्राट अशोकाच्या बिहारला बदनाम करण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसतं. ही बाब आपण समजून घ्या. अशा पद्धतीनं आपल्या महापुरुषांचा बदनामीचा कार्यक्रम सातत्याने या देशामध्ये चालू आहे हे तुम्हाला बघूनच कळतं. या देशामध्ये जर आपण बघितलं की सम्राट अशोक या देशामध्ये चाळीस वर्ष राज्य केले त्यांनी. चाळीस वर्ष चाळीस वर्ष सम्राट अशोक राज्य कसं करू शकले तर ते मैत्रीच्या भावनेवर करू शकले, करुणेच्या जोरावर करू शकले आणि त्यांच्या नीतींवर करू शकले. तर त्यांची नीती कोणती होती?
तर त्यांची एज्युकेशनल नीती, एज्युकेशनल नीतीमुळे ते या देशावर राज्य करू शकले. त्यांचं परराष्ट्र धोरण यामुळे ते या देशावर राज्य करू शकले. त्यांच्या व्यापार आणि आर्थिक परिस्थिती, आर्थिक धोरण यामुळे ते राज्य करू शकले. सम्राट अशोकाच्या काळामध्ये जीडीपी किती होता? बत्तीस टक्के. जगाच्या जगाचा जेवढा जीडीपी नाही तेवढा जीडीपी सम्राट अशोकाच्या काळात होता. आपल्याला ट्रिलियनची स्वप्न आजच्या काळात दाखवली जाते, परंतु सम्राट अशोकाच्या राज्यामध्ये त्या काळातच आपण एवढा मोठा जीडीपी त्या काळात आपण घेतलेला होता. तो काळ म्हणजे सम्राट अशोकाचा होता. आणि म्हणून जे जे चीनचे प्रवासी या देशामध्ये होऊन गेले, येऊन गेले आणि अनेक इंग्रज अधिकारी त्या काळामध्ये येऊन गेले, तर त्यांना ज्यांना ज्यांना म्हणजे युरोपशी आपला त्यावेळेस संपर्क होता त्या सगळ्यांनी लिहिताना ही गोष्ट प्रामुख्याने सांगितली की या देशामध्ये सोन्याची सोन्याचा धूर निघत होता, भारत सोने की चिडिया थी. हा काळ सुद्धा आपल्याला सांगितला जात नाही. हा काळ कोणता होता? तर हा सुद्धा सम्राट अशोकाचा काळ होता, हे तुम्ही समजून घ्या. सम्राट अशोकाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त शिकलेली लोक होती. सम्राट अशोकाच्या काळामध्ये तेवीस विद्यापीठं होती. नालंदा, तक्षशिला यासारखी मोठे मोठे विद्यापीठ त्या काळामध्ये होती. कंधार त्यासारखं मोठं विद्यापीठ होतं. राऊरकेला अशी मोठी मोठी विद्यापीठं त्या काळामध्ये होती. भाज्यासारखं विद्यापीठ त्या काळामध्ये होतं. अशा मोठी मोठी विद्यापीठं, तेवीस विद्यापीठं त्या काळामध्ये सम्राट अशोकाच्या काळात होती. त्यामुळे शिकलेली लोक त्या काळात असल्यामुळे आज आपल्याला माहिती आहे या देशामध्ये केरळ आणि तामिळनाडू आहे, तिथे कोणी तिथे कधीही तिथे कधीही या देशातील ब्राह्मण्यवादी लोकांचं सरकार येत नाही. त्याचं कारण असं आहे की त्या देश त्या राज्यांमध्ये शिकलेली लोक आहेत आणि शिकलेली लोक असल्यामुळे तिथे कधीही असं राज्य अशा प्रकारचं राज्य येत नाही. आणि सम्राट अशोकाच्या या संपूर्ण राज्य कारभारामध्ये या एज्युकेशनल पॉलिसीचा सगळ्यात मोठा हात होता, हे तुम्ही समजून घ्या. सम्राट अशोकाचा जे आर्थिक नीती होती, तर आर्थिक नीतीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो की आज तुमच्यावर इतकी मोठी जीएसटी लादल्या जाते, अठ्ठावीस तीस तीस पर्सेंट जीएसटी आहे, तर त्या काळामध्ये शेतीवर अजिबात कर नव्हता, अजिबात कर नव्हता. अशा प्रकारचं धोरण सम्राट अशोकाचं त्या काळामध्ये होतं. ही साधी गोष्ट नाहीये. शिक्षणावर अजिबात कर नव्हता, असं धोरण त्या काळामध्ये होतं. आणि म्हणून सम्राट अशोक त्या काळामध्ये भारताला सोन्याची चिडिया बनवू शकले. भारतामध्ये जे उद्योग उद्यम वाढलं, विदेशामध्ये देशामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला जो संपर्क युरोपपासून रशियापर्यंत जो झाला तो सम्राट अशोकामुळे झाला. आणि म्हणून सम्राट अशोकाच्या काळामध्ये ग्रँड ट्रंक रोड जो आपण म्हणतो रेशीम मार्ग, हा सुद्धा त्या काळी सम्राट अशोकाच्या काळामध्ये निर्माण झाला, सम्राट अशोकाने निर्माण केलेला आहे, हे तुम्ही समजून घ्या. म्हणजे त्या काळातील परिस्थिती किती चांगली असेल. तुम्हाला मी सांगतो, या धोरणामध्ये सम्राट अशोकांच्या काळामध्ये जसं सांगितलं जातं, सैन्य सहा लाखाच्या वर होतं, तीस हजार घोडेस्वार होते, हा त्यानंतर सात नऊ हजार हत्तीस्वार होते, अशा प्रकारचं एवढं मोठं त्यांचं त्यांचं सैनिक होतं. आणि त्याचप्रमाणे या देशामध्ये मनुस्मृतीने सांगितलं की तुम्ही समुद्र ओलांडून जाऊ शकत नाही. त्या काळामध्ये सम्राट अशोकाचं जे राज्यकारभार होतं, जे राज्य होतं, सम्राट अशोकाचं राज्यातून आपण विदेशाशी संपर्क करत होतो. कुठून? समुद्री मार्गे. दोन हजार नौका त्या ठिकाणी संरक्षणाला होत्या. त्या काळी होणारे जे हल्ले होते, लुटारू होते, जे समुद्र लुटायचे, त्यांच्यापासून वाचण्यासाठी अशा प्रकारच्या युद्ध नौका त्या ठिकाणी सम्राट अशोकाने नेमलेल्या आहेत. भारतीय नेव्हीचे जनक एक प्रकारे सम्राट अशोक आहेत, हे तुम्ही समजून घ्या. आणि म्हणून आपल्याला नाला सोपारा नावाचं बंदर माहिती आहे, तर या नाला सोपारामधलं गोष्ट तुम्हाला मी सांगतो, जे जे या देशामधून परदेशी व्यापार करायला जायचे त्या व्यापाऱ्यांनी पैसा पाणी घेऊन जायची गरज नाही. सगळं फॉरेन एक्सचेंज ज्याला म्हणतो ना, त्या ठिकाणी जायचं, आपल्या त्या काळातल्या नोटा त्या ठिकाणी जमा करायच्या आणि इराणमध्ये जाऊन, ज्या युरोपमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नोटा तिथे परत मिळतील, अशा प्रकारची फॉरेन एक्सचेंजची व्यवस्था त्या काळी सम्राट अशोकाच्या काळामध्ये होती, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि म्हणून सम्राट अशोक या देशावर एवढे वर्ष राज्य करू शकला, हे समजून घ्या. म्हणजे एक महत्वाचं तुम्हाला जो एक म्हणजे सम्राट अशोकाच्या बाबतीतला एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की सम्राट अशोक हा एवढा मोठा चक्रवर्ती सम्राट अशोक जो आहे तो या देशामध्ये बाराशे वर्षानंतर नाहीसा कसा झाला, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. म्हणजे ज्यावेळेस सम्राट अशोकाचं राज्य सापडतं तर तुम्हाला मी सांगतो की अनेक अभ्यासकांनी जे काही लिहिलं त्याच्यामध्ये माधव कोंडविलकर हे जे अभ्यासक आहेत हे सांगतात, यांचं एक एक स्टेटमेंट आहे, मी तुम्हाला ते सांगतो. माधव कोंडविलकर आपले पुस्तक देवांचा प्रिय राजा सम्राट अशोक या पुस्तकामध्ये ते म्हणतात, काही बाबतीत चक्रवर्ती सम्राट अशोकाची तुलना Alexander the Great, Augustus Caesar, Genghis Khan, Timur, रशियाचा पहिला पीटर किंवा पहिला नेपोलियन यांच्याशी त्याची तुलना केली जाते. पण अलेक्झांडर सारखा सम्राट अशोक अति महत्वाकांक्षी नव्हता. ऑगस्टस सीझर सारखा तो एक आदर्श शासनकर्ता होता, पण तो हुकुमशहा म्हणून ओळखलं जावं असं जे सीझरला वाटायचं तसंच सम्राट अशोकाला कधीच वाटलं नाही. आपली तशी ओळख व्हावी असं त्याला कधीच वाटलं नाही. अशोक एक सामर्थ्यवान सेनापती होता, पण आपल्या पराक्रमाबद्दल, विजयाबद्दल पहिला नेपोलियन जसा असंतुष्ट असायचा तसा सम्राट अशोक कधीच नव्हता. प्रजाजनांनी आपल्यावर प्रेम करावं असं त्याला मनापासून वाटत असे. चेंगीज खान, तैमूर आणि रशियाचा पहिला पीटरने त्याच्या प्रजेवर जशी दहशत बसवली होती तशी दहशत सम्राट अशोकाने आपल्या जनतेवर कधीच बसवली नाही. मनाचा मोठेपणा उमदेपणा, मनातला शुद्ध भाव, स्वभावातला प्रामाणिकपणा, स्वतःच्या प्रतिष्ठेबद्दलची स्पष्ट स्वच्छ कल्पना, मनातलं मनातलं स्वतःबद्दलचं प्रेम अशोकाच्या इतरांबद्दल वेगळेपणाने जाणवतं आणि म्हणून सम्राट अशोक हा तथागत बुद्धांच्या किंवा येशूच्या पंक्तीत येऊन बसतो. अशा पद्धतीचं महत्वाचं स्टेटमेंट माधव माधव कोंडविलकर नावाच्या एका अभ्यासकानं करून ठेवलं. यावरून आपल्याला सम्राट अशोकाची महती लक्षात येईल आणि म्हणून सम्राट अशोकाच्या प्रमाणे आपल्याला राज्य करायचं आहे हे तुम्ही समजून घ्या. आणि म्हणून ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देहूरोड धम्मभूमीला बाबासाहेबांचं पहिलं तथागतांची पहिली बुद्ध मूर्ती बसवतात त्यावेळेस म्हणतात बाराशे वर्षानंतर मी तथागत बुद्ध या ठिकाणी देत आहे. तो उल्लेख बाबासाहेब सम्राट अशोकाच्या राज्याचा करतात हे आपल्याला सांगायचं आहे. सध्याच्या काळामध्ये फक्त एकच संदर्भ मला तुम्हाला द्यायचा आहे की सध्या फुलेंचा चित्रपट या ठिकाणी येतोय, फुलेंचा चित्रपट या ठिकाणी येतोय आणि त्या चित्रपटांवर ज्यावेळेस तो वामन बटू माता सावित्रीवर शेणफेक करतो आणि हे चित्र अनेकांना आवडलं नाही. का नाही आवडलं? कारण त्यामध्ये सत्य दाखवलेलं आहे. वामनाने ज्या प्रकारे या देशातील बहुजन समाजाला गाडून टाकलंय तसं दाखवलं म्हणून ते त्यांना आवडलं नाही. त्यामुळे बहुजन समाज जागृत होऊ शकतो ही भीती त्यांना वाटते म्हणून ते फुले या चित्रपटाला विरोध करतात. पण तुम्हाला मी सांगतो, एकोणीसशे चौपन्न मध्ये आचार्य अत्रे यांनी एक चित्रपट काढला होता फुलेंवर. त्या फुलेंच्या त्या चित्रपटासाठी त्या फुलेंच्या चित्रपटासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रमुख पाहुणे होते आणि त्यासोबतच जे आपले कर्मवीर भाऊराव पाटील होते, हे दोघ जण त्यावेळेस प्रमुख वक्ते होते. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे म्हणतात की फुले हे आद्य समाज सुधारक होते आणि त्यामुळे या देशामध्ये फुलेंचं हे जे कार्य आहे या चित्रपटातून जे जाणार आहे त्यातून नक्कीच या देशाला आदर्श हा महात्मा फुलेंचा कळेल अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी बोलतात. एकच महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगतो की आपले महापुरुष संपवण्याचं कारस्थान सातत्यानं या देशामध्ये चालू आहे. क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या पुस्तकामध्ये म्हणतात की या देशाचं जे सगळ्यात मोठं भांडण आहे ते सांस्कृतिक भांडण आहे. तुमचं आमचं काही नाही आहे, सांस्कृतिक भांडण आहे. ते या देशातील श्रमण विरुद्ध ब्राह्मण असं हे भांडण आहे आणि हा सगळा इतिहास तसाच आहे. आपण जर बघतो तर या देशामधले आपले महापुरुष संपवण्याचं कारस्थान शंभर वर्षामध्ये ही व्यवस्था करत असते आणि म्हणून आपण बघितलं की सम्राट अशोकाला त्यांनी बाराशे वर्षानंतर संपवलं, त्यानंतर छत्रपती शिवराय यांना शंभर ते लोकांच्या मनातून बाजूला केलं, त्यानंतर बाबासाहेबांबद्दल अप अप म्हणजे अपशब्द वापरले जातात, बाबासाहेब हे ब्राह्मण आहे असं सांगितलं जातं आणि महात्मा फुलेंचा ते विरोध करतात. अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला दिसतं. तर आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की या देशामध्ये ही लोक आपले महापुरुष संपवण्याचं कारस्थान करतात, म्हणून आपण आपले महापुरुष ताकदीनं यांच्या पुढे उभे केले पाहिजे. सम्राट अशोक हा आदर्श राज्यकर्ता म्हणून आपण त्याला उभं केलं पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं की सम्राट अशोकाला शोधण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभ्यासातून पुढे आलं, तसंच छत्रपती शिवरायांची समाधी शोधण्याचं महत्वाचं काम राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं. आणि आज आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक बाबतीत त्यांना ते कसे ब्राह्मण आहेत किंवा ते ब्राह्मणच होते वेद पुराणानुसार असं सांगण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे तुम्ही सावध असलं पाहिजे. येत्या काळामध्ये आपल्यासमोर जी आव्हानं आहेत ती फार मोठी आव्हानं आहे आणि ती आव्हानं आपण सम्राट अशोक, फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानंच आपण ते नाकारू शकतो, ते परतवून लावू शकतो. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. या देशामध्ये सगळ्यात मोठं जे आव्हान आहे, तुम्हाला माहिती आहे की या देशामधलं आरक्षण संपवण्याचं कारस्थान सातत्यानं या या ठिकाणी चालू आहे. जो एबीसीडीचा जो उल्लेख आला, या ठिकाणी एका ठिकाणची जी न्यायव्यवस्था आहे, एका जजच्या घरात आग लागल्यानंतर हजारो कोटी रुपये पडलेले दिसतात. अशा पद्धतीनं न्यायव्यवस्था आपल्याला इथं काम करताना दिसते. त्यामुळे आपण आपली लढाई आपल्या पद्धतीनं करावी लागेल. आपली लढाई आपल्याला या देशामधल्या लोकांना घेऊन, सर्वांना एकत्र येऊन सम्राट अशोकाच्या राज्यकारभाराप्रमाणे आपण आपल्या नीती धोरण लोकांना समजावून सांगून हे राज्य हे सम्राट अशोकांचं राज्य आहे, हे राज्य हा देश महात्मा फुलेंचा देश आहे, हा हा देश छत्रपती शिवरायांचा देश आहे, हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, हे ठासून सांगण्याचं काम आपल्याला करावं लागेल. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर.